इंगळगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विविध मागण्यांचे जन आक्रोश संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग असून एकूण चव्वेचाळीस विद्यार्थी आहेत. रोस्टरप्रमाणे चार शिक्षकांची आवश्यकता असताना एकच शिक्षक पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग सांभाळत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. यामुळे शिक्षकांसह विद्यार्थ्यांचे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. येत्या सात दिवसात जर शिक्षक न दिल्यास आपल्या पाल्यांना गुरेढोरे चारण्यासाठी परवानगी द्यावी, अशा आशयाचे निवेदन शालेय समितीचे उपाध्यक्ष कय्यूम शेख यांनी निवेदनाद्वारे दिली. शिक्षकांच्या मागणीसाठी आक्रोश संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष तथा शालेय समितीचे उपाध्यक्ष कय्यूम शेख तसेच मुख्याध्यापिका बागवान यांनी मुलांना घेऊन उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास निवेदन दिले. यावेळी इंगळगी उर्दू जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी तसेच आक्रोश संघटनेचे सोलापूर जिल्हा सचिव आदम बागवान, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अंजली खैरे, कय्यूम शेख, जिल्हा कार्याध्यक्ष आशफा शेख आदींची उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.